आस मिलनाची भाग एकतीस. माधुरी तिच्या टेबलवर येऊन बडबड करत होती. माहीत नाही स्वतःला काय समजतात. त्यांच्या या गोड गोड बोलण्यामध्ये मी त्यांच्या त्या कडू आठवणी कसं काय विसरून जाईल? कधीच विसरणार नाही. मी तर फक्त बाबांमुळे इथे थांबले आहे, नाहीतर मी आताच्या आता ही नोकरी सोडून गेली असती. त्यानंतर ते मला शोधत राहिले असते. यांच्यामुळेच तर मी माझ्या भावापासून एवढ्या दिवसापर्यंत लांब राहिले. माहीत नाही मानस कसा असेल आणि बाबा पण ना. पाठवायचंच होतं तर मानसला पाठवू शकले असते ना. यांना इथे पाठवून दिलं. पक्क यांना कुठून तरी समजलं असेल की मी इथे आहे, त्यामुळेच तर ते इथे आले आहेत. मला सगळं समजतं. आजपर्यंत यांनी स्वतःच्या इगोमुळे आणि रागामुळे समोरच्याला नेहमी कमज कमी समजत आले आहेत. पण मी पण एवढ्या लवकर हार मानणाऱ्यापैकी मुळीच नाहीये. यावेळेस मी यांच्या बोलण्यामध्ये मुळीच येणार नाही. त्यांना जेवढं म्हणवायचं आहे तेवढं म्हणवू दे, पण मी बिलकुल ऐकणार नाही. आणि सलोनीसाठी तर मी एकटीच पुरेशी आहे. मी तिची आई आणि बाबा दोन्ही होऊ शकते. मला कुणाची काहीच गरज नाहीये. संध्याकाळी उमेश सलोनीला भेटायला पार्कमध्ये आला. सलोनी पार्कमध्ये खेळत होती. तो पण तिच्याजवळ जाऊन तिच्यासोबत खेळू लागला. सलोनीने जेव्हा उमेशला तिच्यासोबत खेळताना बघितलं तेव्हा ती म्हणाली, अरे तुम्ही तर तेच अंकल आहात ना ज्यांनी माझ्या मम्माचा फोटो चोरला होता? त्यावर उमेश हसत म्हणाला, हो लिटल एंजल, मी तोच आहे, पण मी चोर नाहीये, मी तुझा डॅडी आहे. पण मी यावर कसं काही विश्वास ठेवू? तसंही माझ्या मम्मीने सांगितलं आहे की अनोळखी लोकांशी अजिबात बोलायचं नाही, सलोनी म्हणाली. तेव्हा उमेश सलोनीला उचलून घेत म्हणाला, मी अनोळखी नाहीये, आपण तर दोन वेळेस भेटलो आहोत ना, आणि तुझ्या मम्मीची फोटोसुद्धा माझ्याकडे आहे, त्यामुळे मी अनोळखी कसा असू शकतो? अच्छा ठीक आहे, तू मला हे सांग की तू आज कुणासोबत आली आहेस, आजीसोबत की मम्मीसोबत? मी इथे रोज माझ्या आजीसोबत येते, मम्मी तर आता ऑफिसमधून आली आहे आणि थकल्यामुळे आराम करत असेल, सलोनी म्हणाली आणि तिच्या आजीकडे पळून गेली. उमेश पण तिच्या मागे मागे सुमनताईंजवळ आला आणि त्यांना नमस्कार करून म्हणाला, आंटी तुम्ही कशा आहात? मी ठीक आहे, पण तुम्ही इथे? सुमनताई म्हणाल्या, ते मी सलोनीला भेटण्यासाठी आलो होतो, उमेश म्हणाला. तेवढ्यात सलोनी म्हणाली, आजी हे अंकल म्हणत आहेत की ते माझे डॅडी आहेत. हे ऐकून सुमनताई उमेशकडे बघू लागल्या. तेव्हा उमेशने हो म्हणून मान हलवली. तेव्हा त्या म्हणाल्या, हो बेटा, हे तुझे डॅडी आहेत, पण तू आताच हे तुझ्या मम्माला सांगू नकोस, नाहीतर ती तुला रागवेल. पण का आजी, मम्मीला का सांगायचं नाही की माझे डॅडी आले आहेत? सलोनी म्हणाली. त्यावर उमेश म्हणाला, काही हरकत नाही एंजल, तू तुझ्या मम्मी समोर सुद्धा मला डॅडी म्हणू शकतेस. मी बघतो कोण माझ्या एंजलला रागवतं. खरंच डॅडी? सलोनी म्हणाली आणि खुश होत तिने उमेशला मिठी मारली आणि म्हणाली, डॅडी माझ्या मम्मीचे तुमच्याकडे अजूनसुद्धा खूप सारे फोटो असतील ना, ते मला दाखवा ना. तेव्हा उमेश मोबाईलमध्ये गॅलरी ओपन करून माधुरीचे फोटो दाखवू लागला. सलोनी खूप लक्ष देऊन फोटो बघत होती. तेवढ्यात तिला मानसची फोटो दिसली आणि ती ओरड ओरडत म्हणाली, हा तर मानस मामा आहे, यांचा फोटोसुद्धा तुमच्याकडे आहे. हे ऐकून उमेश चकित होत म्हणाला, तू याला ओळखतेस? हो, मम्मीने मला फोटो दाखवला होता आणि मामाबद्दल मला सांगितलं सुद्धा होतं की हे लहानपणी एकदम माझ्यासारखेच होते. मम्मीने तुला अजून कोण कोणाकोणाबद्दल सांगितलं? उमेशने विचारलं. मम्मीने मला आजी आजोबा प्रिया आंटीबद्दल सांगितलं आहे, पण ती मला कोणालाच बोलू देत नाही आणि कोणाला भेटायला सुद्धा घेऊन जात नाही, सलोनी म्हणाली. तेव्हा उमेश म्हणाला, तुझ्या मम्मीने अजून तुला कोणाबद्दल सांगितलं नाही का? त्यावर सलोनी विचार करत म्हणाली, हो, मम्मीने मला एका आकडू अंकलबद्दल सांगितलं होतं, पण त्यांचे फोटो दाखवले नाही. तुमच्याकडे त्याचे फोटो आहेत का? सलोनी म्हणाली. उमेश मनातल्या मनात विचार करू लागला, वा माधुरी वा, सगळ्यांना आजी आजोबा मामा सगळं काही बनवलं आणि मला म्हणजे अकडू अंकल बनवलं. मी अगोदर तुला मनवतो आणि नंतर तुझ तुझा हिशोब पूर्ण करतो. अकडू अंकल काय, तो विचार करतच तोंड वाकडं करू लागला. तेव्हा सलोनी म्हणाली, सांगा ना अंकल, तुमच्याकडे त्या आकडू अंकलांची फोटो आहे का? त्यावर उमेश हसत म्हणाला, एंजल, तुला आता तुझी मम्मी त्या आकडू अंकलची फोटो दाखवेल. तेवढ्यात उमेशला मानसचा फोन आला. भाई, तू तिथे जाऊन मला विसरलास का? एकदा सुद्धा फोन केला नाही. माधुरी भेटली की नाही? ओ सॉरी मानस, मी तर तुझ्या बहिणीच्या नादात तुला विसरूनच गेलो. याचा अर्थ असा की माधुरी तुला भेटली आहे, तर मग तू तिला घेऊन येत आहेस? भाई, मी असं करतो की उद्या मी पण येत आहे. आता मला सहन होत नाहीये, मला लवकरात लवकर तिला भेटायचं आहे. मानस म्हणाला, अरे थांब ना, अगोदर माझं ऐकून तर घे. तू आताच येऊ नकोस, मी जेव्हा सांगेल तेव्हा ये. उमेश म्हणाला, पण का? माधुरी ठीक तर आहे ना? तिने माझ्याबद्दल काही विचारलं की नाही? मानस म्हणाला, तू अगोदर शांत हो, ती बिलकुल ठीक आहे. इनफॅक्ट खरं तर ती पहिल्यापेक्षा जास्त भांडखोर झाली आहे आणि राग तर तिच्या नाकाच्या शेंट्यावर असतो. उमेश म्हणाला, भाई मला काही समजत नाही. मानस म्हणाला, मानस, मी माझ्या ती माझ्यावर खूप जास्त रागवली आहे, पण मला थोडा वेळ दे, मी नक्कीच तिला मनवेल. आणि तुझा संशय खरा होता, ती आपल्याच कंपनीमध्ये शालिनी पाटील या नावाने काम करत आहे. त्यानंतर उमेशने मानसला सगळं काही सांगितलं आणि हसत म्हणाला, आता सगळं ठीक आहे. तिने सलोनीला तुमच्याबद्दल ठीकठाक सांगितलं. तू, मामा, प्रिया आंटी, आई बाबा, आजी आजोबा, फक्त माझ्याबद्दल नीट सांगितलं नाही. माझा मजाक बनवून ठेवला तिने. तिने तर मला आकडू अंकल बनवून टाकलं. हे बरं झालं की तिने माझा फोटो दाखवला नाही. हे ऐकून मानस हसू लागला. भाई, माधुरीने तुलाच खूप चांगलं नाव दिलं आहे, अकडू, मानस म्हणाला आणि हसू लागला. हसून घे, जेवढं हसायचं आहे तेवढं हसून घे. तुम्ही दोघे बहीण भाऊ मिळून मा माझी मजाक उडवत आहात ना? माझी पण वेळ नक्कीच येईल, तेव्हा मी पण तुम्हाला सांगेल. उमेश म्हणाला, सॉरी भाई, सॉरी. आता हे सांग की सलोनी खरंच खूप क्यूट आहे का? मानस म्हणाला, हो, ती खूप क्यूट आहे. माझ्यासाठी तर ती एंजल आहे. तिच्या तिच्यामुळेच तर मी माधुरीला भेटू शकलो. त्यामुळेच तर मी तिला एंजल म्हणतो. उमेश म्हणाला. आता तू एवढं सांगत आहेस तर मला पण सलोनीला भेटायची इच्छा होत आहे. भाई तू ऐक ना, मी उद्या येतो, फक्त दुरूनच बघून निघून जाईल. मानस म्हणाला. नाही म्हटलं ना, आताच येऊ नकोस. तुला काय वाटतं तू येशील आणि तिला कळणार नाही? उमेश म्हणाला. ठीक आहे भाई, जशी तुझी इच्छा. मानस म्हणाला. इकडे शालिनी किचनमध्ये रात्रीच्या जेवणाची तयारी करत होती आणि सलोनी तिच्या मागे पुढे फिरत होती. काय झालं बाळा, तू आजीसोबत जाऊन टी व्ही बघ, शालिनी म्हणाली. मम्मी, मला तुला काहीतरी विचारायचं आहे, सलोनी म्हणाली. तेव्हा शालिनीने विचार तिला उचलून घेत तिच्या ओट्यावर बसवलं आणि म्हणाली, विचार माझ्या बाळा, तुला काय विचारायचं आहे? तेव्हा सलोनी म्हणाली, मम्मा, माझ्या सगळ्या फ्रेंडचे डॅडी आहेत, पण माझे डॅडी कुठे आहेत? तुला आज अचानक असं डॅडीची आठवण कशी काय आली? मम्मी, आज पार्कमध्ये अंकल भेटले होते, त्यांना बघून मला माझ्या डॅडीची आठवण आली, सलोनी हसत म्हणाली. तेव्हा शालिनी तिला समजावत म्हणाली, मी तुला किती वेळेस सांगितलं आहे की असं अनोळखी लोकांशी बोलायचं नाही, तू माझं काही ऐकत नाहीयेस. शालिनी म्हणाली. सॉरी मम्मा, सलोनी म्हणाली आणि आजीकडे पळून गेली. तेवढ्यात सुमनताईंनी आवाज दिला, शालिनी आज पाहुणे येणार आहेत, त्यांच्यासाठी पण जेवण बनवून घे आणि हो, थोडी खीरसुद्धा बनवून घे. कोण येणार आहे गेस्ट? कुणी खास आहे का? शालिनीने विचारलं. हो बाळा, खूप खास आहे. आम्हाला पार्कमध्ये भेटले होते. सलोनीसोबत सुद्धा त्यांची खूप चांगली मैत्री झाली आहे, त्यामुळे मी त्यांना रात्री जेवायला बोलवलं आहे, सुमनताई म्हणाल्या. ठीक आहे आई, पण असं अनोळखी लोकांपासून थोडं दूरच राहायला पाहिजे. एका अनोळखी व्यक्तीला असं घरी डिनरला बोलवणं मला बरोबर वाटत नाही, शालिनी म्हणाली. नाही बाळा, ते अनोळखी नाही आहेत, ते तर खूप चांगले व्यक्ती आहेत. ते येतील तेव्हा तू पण त्यांना भेटून घे, तुला पण ते चांगले वाटेल, सुमनताई म्हणाल्या. ठीक आहे आई, शालिनी म्हणाली आणि जेवणाची तयारी करू लागली. थोड्या वेळानंतर शालिनी जेव्हा तिच्या रूममध्ये मधून बाहेर आली तेव्हा हॉलमध्ये कुणीतरी सलोनीसोबत खेळत होतं आणि सखारामराव आणि सुमनताईसोबत गप्पासुद्धा मारत होतं. सलोनीची नजर जेव्हा शालिनीवर पडली तेव्हा ती धावत तिच्याकडे गेली आणि म्हणाली, मम्मा मम्मा बघ ना, माझ्यासाठी किती सारे चॉकलेट आणले आहेत. शालिनी आश्चर्यचकित झाली आणि बघू लागली की सलोनी कोणाला डॅडी म्हणत आहे. तेवढ्यात तिची नजर समोर बसून हसत असलेल्या उमेशवर पडली. तेवढ्या तेव्हा तिच्या तोंडातून आपोआप शब्द बाहेर पडले, तुम्ही? त्यावर सुमनताई म्हणाल्या, शालिनी तू यांना ओळखतेस? सगळेजण शालिनीकडे बघू लागले. तेव्हा शालिनी म्हणाली, नाही आई, मी यांना ओळखत नाही, मी जेवणाची तयारी करते, शालिनी म्हणाली आणि जाऊ लागली. तेव्हा उमेश म्हणाला, शालिनीजी तुम्ही खोटं का बोलत आहात? आंटी, आम्ही दोघेजण ऑफिसमध्ये सोबतच काम करतो. त्यावर शालिनी चिडत म्हणाली, नाही, मी तुम्हाला ओळखत नाही, आणि ती पटकन किचनमध्ये निघून गेली. तेव्हा सगळेजण हसू लागले. सुमनताई उमेशकडे बघत म्हणाल्या, बाळा तुला खूप मेहनत करावी लागेल. काही हरकत नाही, आणखी मला जेवढी मेहनत करावी लागेल तेवढी करेल. शेवटी मी पण तिला मनवल्याशिवाय गप्प बसणार नाही, उमेश म्हणाला. त्यावर सखारामराव म्हणाले, हो बाबा, बायकोला मनवणं खूप मेहनतीचं काम असतं. टेबलवर जेवण आणून ठेवल्यानंतर शालिनीने सगळ्यांना बोलवलं. ती सगळ्यांसमोर स्वतःला नॉर्मल आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करत होती, पण आतून रागाने लाल होत होती.
जर तिच्या हातात असतं तर तिने उमेशला आताच्या आता हात धरून घराच्या बाहेर हकलून दिलं असतं. आणि त्यावर सलोनीसुद्धा डॅडी डॅडी म्हणून त्याला चिटकून बसली होती. उमेश पण तिच्याकडे बघून बघून सलोनीचे लाड करत होता आणि सलोनी खळखळून हसत होती. शालिनीने सगळ्यांना जेवायला वाढलं तेव्हा सुमनताईंनी तिला बसायला सांगितलं. तेव्हा ती म्हणाली, आई मला भूक नाहीये, तुम्ही आता जेवून घ्या, मी नंतर जेवण करते. त्यावर उमेश म्हणाला, आंटी कदाचित तुमच्या मुलीला मी इथे आलेलं आवडलं नाहीये, पण मी काय करू शकतो, एवढे टेस्टी जेवण आहे, त्यामुळे मी ठरवलं आहे की जेव्हा पण घरचे जेवण करायचं मन कर मन होईल तेव्हा मी इथे निघून येईल. हे ऐकून शालिनी हळूच तोंड वाकडं करत म्हणाली, हो इथे काय आम्ही हॉटेल ओपन करून ठेवलं आहे का तोंड वर करून यायला? शालिनी असं म्हणाली तेव्हा उमेशने ते ते ऐकलं आणि तो हसू लागला. हो बाळा नक्कीच, आमची शालिनी खूपच टेस्टी जेवण बनवते. शालिनी मी खीर बनवायला सांगितली होती, बनवली का? सुमनताईंनी विचारलं. हो बनवली आहे, शालिनी म्हणाली आणि खीर आणायला निघून गेली. खिरीचं नाव ऐकताच उमेशला ती मिठावाली खीर आठवली तेव्हा त्याच्या तोंडून शब्द बाहेर पडले, खीर तर माझी फेवरेट आहे, फक्त त्यामध्ये मिठाऐवजी साखर असायला पाहिजे. शालिनी तो तोपर्यंत खीर घेऊन आली होती. तिने ऐकलं होतं तेव्हा ती हळूच म्हणाली, कधी कधी कुणाची अक्कल जागेवर आणण्यासाठी साखरेऐवजी मीठ मिसळावं लागतं. यामध्ये मीठ मिसळलं नाहीये ना? उमेश खिरीचे बाऊल हातात घेत म्हणाला. त्यावर शालिनी त्याच्याकडे बघून डोळे मोठे करत म्हणाली, चूक झाली, मीठ मिसळायला पाहिजे होतं. म्हणत असाल तर आताच आणून देते. हे ऐकून उमेश हसत गुपचूप खीर खाऊ लागला. त्याला झटपट खीर खाताना बघून सगळेजण हसू लागले. जेवण झाल्यानंतर सगळेजण डायनिंग हॉलमध्ये बसून गप्पा मारत होते आणि शालिनी किचनमध्ये आवरत होती. उमेश पाणी पिण्याच्या बहाण्याने किचनमध्ये गेला. त्याने मागून माधुरीच्या खांद्यावर हात ठेवला तेव्हा तिने मागे बघितलं. जेव्हा तिने उमेशला तिच्याजवळ बघितलं तेव्हा ती रागात म्हणाली, तुम्ही माझा पाठलाग करत इथपर्यंत पोहोचलात. मी तुम मी तुझ्या मागे मागे आलो नाही, मला तर आंटीने इन्व्हाइट केलं होतं, उमेश म्हणाला. आणि सलोनीला डॅडी म्हणायला कोणी शिकवलं? शालिनीने विचारलं. तेव्हा उमेश तिच्या खांद्यावर हनुवटी टेकवत म्हणाला, तूच म्हणाली होतीस ना की सलोनी माझी मुलगी आहे, तर मग मी ती मला डॅडीच म्हणेल ना? तेव्हा शालिनी उमेशचा हात तिच्या खांद्यावरून झटकत म्हणाली, हे बघा, असं सारखं सारखं माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करू नका, शालिनी म्हणाली आणि जाऊ लागली. तेव्हा उमेश मागून म्हणाला, तर मग तूच सांग ना, मी कशा प्रकारे तुझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करू? तसंही जेवण खूप टेस्टी झालं होतं. हे ऐकून शालिनी न ऐकल्यासारखं स सलोनीला घेऊन रूममध्ये निघून गेली. उमेश पण थोड्या वेळानंतर तिथून निघून गेला आणि त्याच्या फ्लॅटवर आला. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा शालिनी उठली तेव्हा तिला तिच्या साईडच्या टेबलवर एक बॉक्स दिसला. तिने जेव्हा तो बॉक्स उघडला तेव्हा त्यामध्ये तीच पेंजन होती जी उमेशने तिला घातली होती. पण पुण्याहून येताना तिने ती पेंजनसुद्धा तिथेच काढून ठेवली होती. ती पेंजन बघून तिचे डोळे भरून आले. डोळे पुसून जेव्हा ती पेंजन परत बॉक्समध्ये ठेवू लागते तेव्हा तिला त्यामध्ये एक चिठ्ठी दिस दिसली. तिने ती चिठ्ठी उघडली तेव्हा त्यामध्ये सॉरीसोबतच एक स्माइलीसुद्धा होता. तो स्माइली बिलकुल तसाच होता जेव्हा तिने एकदा कॉफीसोबत उमेशला पाठवला होता.
तिने ती चिठ्ठी परत बॉक्समध्ये ठेवली आणि तो बॉक्स तिच्या पर्समध्ये ठेवला. सलोनीला तयार करून तिला स्कूलमध्ये सोडून ती ऑफिसला निघून गेली आणि सरळ उमेशच्या कॅबिनमध्ये आली आणि तो बॉक्स त्याच्या हातात देत म्हणाली, तुम्हाला एकदा सांगितलेलं समजत नाही का की आता आपण कधीच एक होऊ शकत नाही. आता मी कधीच परत येऊ शकत नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा पण मी त्या गोष्टी कधीच विसरू शकत नाही आणि मला त्या विसरायच्या सुद्धा नाहीत. त्यामुळे चांगलं तर हेच होईल की मला मनवण्याचा प्रयत्न सोडून द्या आणि हो, आजपासून माझ्या मुलीपासून सुद्धा दूर राहा, शालिनी म्हणाली आणि तिच्या कॅबिनमध्ये निघून गेली. उमेश खूप वेळ तो बॉक्स हातात घेऊन दरवाजाकडे बघत राहिला. त्यानंतर त्याच्या खुर्चीवर जाऊन बसला आणि दोन्ही हाताने डोकं पकडलं आणि म्हणाला, का माधुरी, का तू मला माफ का करत नाहीयेस? मी तुझ्याशिवाय कसा राहू? आणि तू पण खुश नाहीयेस. तुझ्या डोळ्यांमध्ये हे मला स्पष्ट दिसत आहे. ज्या दुःखातून मी जात आहे तेच दुःख तू सुद्धा सहन करत आहेस. फक्त एकदा मला माफ कर आणि माझ्याकडे ये. मी तुझ्यावर एवढं प्रेम करेल की कधीच कोणतंच दुःख तुझ्या आसपास सुद्धा फिरणार नाही. आणि सलोनीचा तर पण विचार कर ना, तिला मम्मीसोबतच डॅडीच्या सुद्धा प्रेमाची गरज आहे. आपण दोघं मिळून तिच्यावर प्रेम करूया. माधुरी, प्लीज एवढी कठोर बनू नकोस. तेवढ्यात वनिता कॅबिनमध्ये आली. सर, कपूर साहेबांच्या पी एचा फोन आला होता. ते डील संदर्भात आणखी मीटिंग करायची म्हणत होते, वनिताने सांगितलं. ठीक आहे, टाईम फिक्स करून त्यांना सांगून टाक आणि त्या शालिनीला कपूर साहेबांच्या डिझाईनची फाईल रेडी करून मीटिंगमध्ये सोबत यायला सांगा, उमेश म्हणाला. हो नाही म्हणत थोडाफार विचार केल्यानंतर शालिनी मीटिंगला जायला तयार झाली, कारण तिच्यामुळे कंपनीला नुकसान होऊ नये असं तिला वाटत होतं. मीटिंग समाप्त झाल्यानंतर सगळेजण जेव्हा हॉलमधून बाहेर निघाले तेव्हा मिस्टर कपूर यांनी शालिनीला मागून आवाज दिला, मिस शालिनी पाटील, तुम्ही तर त्याच आहात ना ज्या एक वर्षा अगोदर पार्ट टाईम जॉब करण्यासाठी आमच्या इथे आल्या होत्या? तेव्हा शालिनी स्मितहास्य करत म्हणाली, सर, तुम्ही बरोबर ओळखलं. तेव्हा मला कामाची खूप गरज होती, पण त्यावेळेस तुम्ही मला एक संधी देण्याऐवजी फक्त माझी अनकम्प्लीट डिग्री बघितली. काही हरकत नाही, पण आता मला दुसरं काम भेटलं आहे आणि कोर्स संपल्यानंतर कॅम्पमध्ये माझं सिलेक्शन पण झालं आहे. तेव्हा मिस्टर कपूर दुःख व्यक्त करत म्हणाले, हो, आम्ही एका टॅलेंटेड डिझायनरला गमावून बसलो, पण काही हरकत नाही. तुम्ही जिथे पण काम करत असाल तिथे खूप प्रगती करा. वयाने तुम्ही म मला माझ्या मुलीसारखे आहात. मी देवाला हीच प्रार्थना करेल की तुम्ही खूप प्रगती करावी. तसंही जर तुम्हाला कधी मदत लागली तर आम्ही मदत करायला तयार आहोत. अगोदर जी चूक केली ती चूक यापुढे करणार नाही. Thank you sir. पण पण मला नाही वाटत की मला याची कधी गरज पडेल, शालिनी म्हणाली आणि निघून गेली.